त्याचप्रमाणे दिघे साहेब, त्याचप्रमाणे दीपक भाऊ वारुळे, नितीन भाऊ कोते, रवी अण्णा कोते, रवी तात्या गोंदकर या सर्व मान्यवर पाहुण्यांच्या तात्या हात लावा की सगळे मागा हात नका बांधून उभे राहा, हात लावा, हात लावा, हाताला हात लावा सगळे.
Hello, mic check.
सुजित दादा गोंदकर, कुस्ती लावायला आलं की नुसतं हात टांगून उभा नाही राहायचं, आपण सभेत नाहीत. जगभाऊ गोंदकर धन्यवाद. खट आणि चांगली कुस्ती, वीस हजार रुपये इनामाची महिलांची कुस्ती. आता पुढच्या कुस्तीला पाहुणे घेऊ परत. तात्या जरा माईक घेऊन जावा तुमचा.
चला बाकीची बाजूला कुस्ती बघू द्या आता.
योगेश भाऊ जगताप, एक महिलांची तगडी कुस्ती लागलेली आहे आणि आर्यानं समोरून खेमे पकडलेली आहे. चला कुस्ती करा. पुढची कुस्ती सृष्टी भोसले वैष्णवी पाटील आखाड्यावरती. चला इनाम रुपये साठ हजार आणि चांदीची गदा. सौरभ मराठे विरुद्ध किरण राणे, विजय सुरडे विरुद्ध संदेश शिपकुले, महेश फुलमाळे विरुद्ध विश्वचरण सोलनकर, शुभम पाचर विरुद्ध गणेश बेनके आणि संकेत यादव विरुद्ध कालीचरण सोलनकर. पंधरा मिनिटात सगळ्या कुस्त्या होणार आहेत. साडेआठला बरोबर शेवटची कुस्ती संपणार आहे, याची पैलवानांनी नोंद घ्या. दोन बरोबर तिसरी लावायची वेळ आली तरी लावणार, पण साडे आणि दुहेरी पट ओ करा टाळ्या. आणि शिवम पाचोरे विजय झाला, गावचा पैलवान. ज्याने ज्याने टाळ्या वाजवल्या त्यांनी खिशात हात घाला आणि बक्षीस द्या. नुसतं संस्थान देतंय म्हणून नुसतं उभं राहू नका, आपल्या खिशातून पाच हजार रुपये त्या लेकराला द्या जरा.
दीपक शेठ.
करा टाळ्या जरा त्या लेकरासाठी. आणि इथल्या बऱ्याच मंडळींना बाबांच्या कृपेनं काही कमी नाही. हो, मर्दुमकी आणि पुरुषार्थाचं प्रतीक आहे कुस्ती. इकडं एक लंगी भरलेली आहे धनश्री फंड, आशियाई रौप्य पदक विजेती धनश्री फंड लाल कास्टमरती लढते. दोन सख्या बहिणी आंतरराष्ट्रीय पैलवान घडवल्या हनुमंत फंड मेजरनं. मी अनेक मैदानांवरती सांगतोय, लोक गुंठ्या गुंठ्यानं नाही, बांध इंचा इंचानं कोरून जमिनी कमावत्यात. त्या फंड मेजरनं स्वतःची तीन एकर जमली पण तालीम बांधली पोरीसाठी. टाळ्या करा जरा त्यांच्यासाठी. सुजित भाऊ गोंदकरांचे पाचशे रुपये या कुस्तीवरती. शबास, धन्यवाद सुजित भाऊ. हे दातृत्व असावं लागते, देण्याची दानत असावी लागते. पैसा सगळ्यांकडे आहे पण देण्याची दानत फार कमी लोकांकडे असते. ती सुजित भाऊंकडे आहे. या कुस्तीवर पाचशे रुपये इनाम आहे. कुस्ती करा. शबास धनश्री, शबास आर्या.
पवन वाघमारे यांचे सुद्धा पाचशे रुपये या कुस्तीवरती. पैसा कुठे आणि कसा खर्च करावा याचं जाण आणि भान असावं लागतंय, नाहीतर एका रात्रीमध्ये छमछमवरती लाखो रुपये उधळून दुसऱ्या दिवसाही पापाचं धनी होणारी काही कमी नाही. आणि मोळी, ओ अरे बाप रे बाप,
सर्वांनी टाळ्या वाजवा, टाळ्या.
धनश्री एकदा उलटी उडी होऊन जाऊ दे, एकदा उलटी उडी चल, बाकीच्या बाजूला सरा, बघा उलटी उडी. ओ विजेतीसाठी पवन वाघमारे यांचे पाचशे रुपये धरा, हे दीड हजाराचं बक्षीस माझ्याकडे जमा आहे, देऊन टाका. धनश्री फंड आणि आर्या शिंदे ह्या पोस्टरवरची कुस्ती द्या. चला पुढची कुस्ती, सृष्टी भोसले वैष्णवी पाटील. हो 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 हो, आवरा आनंद झालेला आहे, पण आवरा थोडा सगळी जा,
ग्राउंडवरची गर्दी कमी करा. विनंती, सर्वांनी खाली बसून घ्या.
गर्दी कमी करा.
आता पोस्टरवरच्या खुर्च्या चालू होत आहे.
धनश्री फंडला, धनश्री धनश्री बाळा बक्षीस घे. धनश्री का इथं इथं घे ती बाळा बक्षीस घे. हा, सृष्टी भोसले वैष्णवी पाटील चला आखाड्यावरती. महिला पहिला चला कुस्ती लावून घ्या ती. सृष्टी आखाड्याला हातमध्ये चल, आतमध्ये चल. विवेक घ्या आतमध्ये. वैष्णवी पाटील चल वैष्णवी पटकन. ती कुस्ती पोस्टर वरती साठ हजार रुपये इनाम आणि चांदीची गदा आहे. कुस्ती लावण्यासाठी पाहुणे चला
संदीप पारख, सुधाप्पा शिंदे अध्यक्ष आणि आणखी मान्यवर दाभाडे साहेब, हा लोटे सरकार,
चला कुस्ती लागते.
अजित पारख,
चप्पल
अजित पारख, बाबासाहेब आप्पा, विलासाबा कोते, गणपतांना गोंदकर, सर्वच मान्यवरांनी या.
असं एक दिली असं मग.